चला, गुड मॉर्निंग सगळ्याला, शुभ सकाळ. आम्ही आज जरा काहीतरी तुम्हाला असं मला सरप्राईज आणले ते दाखवणार आहेत आम्ही. तर ते सरप्राईज कुणी आणले ते तुम्हाला सांगते मी पुढं. ते बघत बघत तुम्हाला मी सांगेन आता. तर आमच्याकडे बघा ह्या पाहुण्या आलेल्या आहेत, खुर्चीवर बसलेल्या दिसल्या का? त्यांनी नाही आणलेला सरप्राईज, तुम्ही असा गैरसमज करू नका, मी सांगणार आहे. इकडं आमच्या छोट्या मामी बसलेल्या आहेत, तिकडं चिल्ड्रन पार्टी आहे खाटावर. इकडं आमची आई बसलेली आहे. तर आमच्या आईच्या शुभ हस्ते मी आता ते सरप्राईज मी खोलणार आहे. आई तयारीत राहा. हे बघा, आता मी कॅमेरा बॅक करते. हां, हे बघा, ह्याच्यामध्ये सरप्राईज आहे. तर मला अजून माहिती नाही त्यात काय आहे. आईनी आणि माझ्या भाऊजीनी आणलेले बारक्या जाऊन. घ्यावं आई, जरा खोला. काय आणलंय जरा सांगू नका आता, दाखवाच तुम्ही डायरेक्ट. मी जरा असं जरा वरती येते. मामी जरा खुर्ची देता का हो मला थोडी तुमची? तुम्ही ते जॉईन करायला बसा, काय असतं त्या जोडाजोडीचं तर. तर बघा, असं हे सरप्राईज आहे. आता आमच्या आई खोलत आहे. वरतून तर मला ते असं मस्तपैकी काहीतरी पितळाचं पितळाचं दिसायला लागले. पितळाचंच आहे सगळं. याचा अर्थ काय आहे? कलश, पितळाचा कलश, समया. वा, हे तर ब्युटिफुल गिफ्ट आणलेलं आहे मला. तर आता ह्या आमच्या मामी बघतील काढून, सगळं काढत आहेत. वा वा वा, मस्त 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 मस्त. आता हे छोटं चिल्ड्रन नाश्ता करत करत ते बघायला आलेलं आहे. छोट्या मुलांना लय उत्सुकता असते, काही खोललं की बघायचं, आदळआपट करायची. तर बघा मामी आमच्या तशा जोडाजोडी करतात त्याच्या. आमच्या आईने इकडं जोडाजोडी सुरू केलेली आहे. वा वा, तिकडं टाळ्यांचा गजर झालेला आहे, कारण त्यांनी मोठ्या मोठ्या समया आणलेल्या आहेत म्हणून त्यांना खुशी झालेली आहे तिकडं. बघा, डन म्हणल्यात त्या. आणि आमच्या सुनबाई काय करत आहे? सुनबाई, सुनबाई काय दिसत नाहीत आमच्या. चहा बनवायला गेल्यात त्या पाहुण्यांसाठी. तर बघा, अशा मस्तपैकी जोडलेल्या आहेत आमच्या आईंनी समया त्या. मस्त शाळेची बॅग तिकडं भरून ठेवलेली. ती पोरगी शाळेत जाते ना दुपारी आमची.
सरप्राईज.
वाव, काय सरप्राईज भारी दिलंय मला सकाळी सकाळी. Very nice, very good. असं मस्त सरप्राईज बघा तुम्हाला कोणी दिलंय का, कमेंट करून सांगा. आमची हे बघा अशी करून हसते मला. मग ती कशी कॉमेडी करते, कशी बोलते, आता काय बोलणार, जसं येतं तसं बोलतंय माणूस, त्यात काय एवढं विशेष काय सांगा तुम्ही. बघा बोटं दाखवी ती. तर काय आता त्या बोटांचं असं केलं तर अर्थ काय मला, म्हणजे काय असतं?
हाय गाईज असं असतं ते.
हाय गाईस, आजच आम्हाला कळलं की आम्ही गाय आहेत.
कालपर्यंत त्या म्हशी होत्या.
आणि काल बघा, कालपर्यंत आम्ही म्हशी होतो, आज गाईच आहेत. तर जाऊ द्या, आम्ही गाईच तर गाईच, काय त्यात तेवढं नवीन नाव ठेवलं काय.
तिकडं काय डिस्कशन चालू आहे.
अरे तिकडं हां थांबा, पुढचं दाखवलंच. तर हे बघू शकता तुम्ही समयांचं काय चाललेलं आहे.
समयांचा भाव डिस्कस चालू आहे.
हा भाव डिस्कस चालू आहे त्यांचा, काय प्राइस असन ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्यांचं कानात खुसूड फुसूड चालू आहे.
तुम्ही कमेंट करून
कमेंट करून सांगा कितीच्या असतील, मग तुम्हाला मी रिप्लाय देईन की त्या कितीच्या आहेत. तर चांगले बी आहेत का ते सांगा, कशा आहेत, किती असतील किलो मामी तरी? ते बघा, आई म्हणते 2 किलोचे आहेत. आईने फक्त 2 बोटं दाखवलेत, म्हणजे याचा अर्थ 2. आई किती किती ग?
2 किलो.
2 किलोचे आहेत म्हणते आई, जास्तच आहे म्हणते आई.
मी सांगते.
तर असू शकतात. आता आमची प्रिया सांगत आहे भाव, आता वजन बघत आहे.
मला हात दुखतो, थांबा लागेल.
बघा, एक हात दुखतो, एकाच हाताने समय उचला. वा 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 वा.
चांगलं आहे पण आहे का नाही गणपतीला पण.
मस्त एकदम. म्हणजे आता आमचे गणपती येणार आहेत ना, तर गणपतीसाठी ह्या समय आहेत. गौरी गणपती आमच्याकडे दोन्ही पण असतं. ते तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवणारच आहे मी. गौरी गणपतीचा गेल्या वर्षी टाकलेले आहेत आहे आम्ही. तर बघा, तर हे असं मस्तपैकी साहेब चहा झालाय का बघते जरा मध्ये जाऊन. आमच्या सून आपल्याला आहे. अरे चहा झाला का? अरे तुम्ही तिकडं का बसलात? कमॉन, या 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 या. हे बघा आलेले आहेत आमच्या सोनबाई. चहा ठेवून, चहा उकळलेला आहे इकडं. काय म्हणणं आहे तुमचं ते चहावर? काय नाही, आम्ही ब्लॅक टी केलेली आहे आज, कारण आमचे जे पाहुणे आहेत ते दुधाचा चहा पित नाही आहेत, म्हणून आम्ही आज त्यांच्यासाठी ब्लॅक. काय काय हे नाही, नाव सांग काय ब्लॅक. बघा मला ढकलून देते, बघितलं? असा छळ करते माझा अहो कधी कधी. बघा असं छळ करते. मी चांगली अशी मिठी मारली ना आता बघा, असं कोणी मिठी मारत जळेल काय?
जळेल सारखा.
जळेल बरं, इथं जळण्यासारखं काय आहे का? भाजेल नाही, पोळल म्हण, मला चटका लागल असं म्हण, मध्ये मध्ये करू नका. तर हा बघा, अशा प्रकारे आमचा ब्लॅक टीचा झालेला आहे चहा. अरे माझ्या हातात हा मोबाईल आहे, मी कसं देणार? चल कमेन, तू ये, चलो. व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं म्हणजे अशीच करते बघा, आली.
धुवायच्यात का ह्या?
नाही. तर बघा अशा प्रकारे चहा आहे. आणि हा थोडासा तिने मला पण आणलाय. खाली ठेव.
ठेवून द्या तुम्ही बंद.
खाली ठेव, खाली ठेव. यांचं काय? ती जरा कन्फ्यूज झाली आमची म्हणून एवढी प्रगती करून वरती उंच शिखरावर गेलेली आहे, म्हणून तिला जरा आश्चर्यचकित झालेली आहे ती. ती म्हणेन माझ्या पुढे एवढी एवढीशी पोरगी होती, आजकाल ती डायरेक्ट व्हिडिओ काढून युट्यूबर झाली, असं तिला जरा थोडंसं प्रश्न पडलाय ना. खरं आहे का कुठं आहे? खरं आहे, खरं आहे म्हणती.
तिचं वय आता जास्त असेल, 50 असेल ना तुझं वय? 50-45 तर आरामातच असेल.
का तू ऑडियन्स मध्ये त्यांना म्हातारा ठरवायला लागलीस?
आम्ही झालोच म्हातारे आता.
सायली, ते सुनबाईने दोन चार समया हळदी कुंकू लाव.
हा ना, आता कोण म्हणेन आम्हाला जेवण. तर चला, ह्या समय अशा झालेल्या आहेत तुम्हाला दाखवून. तर मी त्यांना परत सांगू इच्छिते की जरा भरून ठेवा परत जशा होत्या तशा.
आता तुम्ही ठेवायचं ते आमचं घ्यायचं काम झालं, तुम्ही तुमचं ठेवायचं काम तुमचं आहे.
नाही, असं नाही आई, आई प्लीज असं नाही करायचं. आता आता बघा, आई शक्य नाही म्हणते, तिच्या शुभ हस्ते मी समया खोलल्यात.
अरे पण त्याला हळदी कुंकू लाव ना.
ती बाय लाव ना आता, ती म्हणती ना मला.
ठीक आहे, चला. ह्या आमच्या भाऊजाईने अशा प्रकारे समय आणलेले आहेत.
नाही लाव. मी आंघोळ नाही केली.
मग
काय होत नाही, चला.
खोल नका माझ्या हळदी कुंकू लाव.
नको नको, राहू दे, आपण त्याचं उद्घाटन गौरी गणपतीलाच करूया. आता सध्या तर तुम्ही भरून ठेवा.
त्या मॅडम
हा.
जय सर्व बोल.
तिथे माझ्या तुला पसंत आहे त्या का नाही त्या म्हणून त्याच्यावर नाव बिव टाकलंय मी आणि बिगर नाव टाकायचं आणलं.
हा हा हो, आमच्याकडे गणपती पण असतो, गौरी पण असतात आणि सगळंच असतं.
अरे नाव टाकून आणायचं ना.
आणि आमच्या अरे फोडू नका रे बाबांनो.
मला आता घेऊन गेलो तर नाव टाकून दे मग माझ्या ध्यानात
कारण
हा, नावं टाकून आणायला पाहिजे होते आई.
दिलेली गोष्ट आहे ती.
आता माझ्या ध्यानात होतं ग म्हणून तिथं नाव टाकायचं.
अगं मी काय म्हणते, दिलेली गोष्ट आहे, आवड नाही आवड काय असते त्याच्यामध्ये.
मग का नाही लक्षात आलं?
दिलं तर.
मग परत आपण नेऊ शकतो बाई.
का?
हो, परत 100-200 कमी करते त्यासाठी तुम्ही जास्त दे पैसे घेते जास्त.
आणि मला वाटतं पुढचं अजून लाईक सबस्क्राईब तर कराच करा, पण आमचे व्हिडिओ लगातार बघत राहा जरा. आम्हाला पण सपोर्ट करत जा ना जरा, आम्हाला सपोर्ट करत नाही कोणी.
तुम्हाला बोल ना, तुम्ही इथलं म्हणल्या मला ओके ह्या त्यापेक्षा चला.
हे बघा, खेळ लावलाय त्या समयांचा आमच्या पोरीनं, तर तिला तर त्यातलं काय हेच नाही, नॉलेजच नाही आहे, खेळच समजते सगळ्या गोष्टींचा. ते बघा वाजवायला लागले आता, बघितलं? वाजवायची गोष्ट आहे का ती?
तू म्हणतीस ना ह्या नाही ह्या नाही, त्या पण तेवढ्याच आहे तुला दुकानात नेऊन दाखवते.
एवढे महागाचं आणायचं, त्याला वाजवीत असतात का तुम्ही सांगा? तर चला आपण व्हिडिओ संपूया आता इथं.
आणि त्या तू म्हणतीस ना त्या तेवढ्याला तू म्हणलीस ना 1600 1600ला ते दिल्या असत्या त्यानं, लई लई 1700 घेतलं असतं त्यानं सगळं.
लाईक सबस्क्राईब करून टाका नवीन असताल तर. नवीन कुणी बघताय का व्हिडिओ चॅनलवर आमच्या? सुनी रोज बघ,
येत नाही इकडं.
सुनी नाही बघत, बघतेस की नाही?
नाही इकडं. हो, बघते बाई कवा तरी.
कवा तरी नकोच बघत जा. हे बघा म्हणते कवा तरी बघते.
आता मी काय माझ्या हातात मोबाईल असतो का असं?
हा, तिच्याकडे मोबाईल नाहीये, बरोबर आहे,
जड किती आहेत
कधी आला लेकराचा आला तर आपलं बघायचं.
तिला चालवता येत नाही मोबाईल. कधी आलं तर बघायचं, तिच्या सुनानी दिलं लावून तर ती बघती.
पॅकिंग केलेलं तर व्हिडिओ पण नाही काढला.
अरे मामी, हा पॅकिंग केलंय बघा मामीने आमच्या, जशाच तसं मामीने आमच्या ठेवलेलं आहे. Thank you मामी ठेवल्याबद्दल. तर ह्याच्यावर आम्ही आता व्हिडिओ संपवत आहे. Thank you.